तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज विठ्ठल नानांचा नाग्या आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार आहे का, आणि जर दिसणार असेल तर नेमकं कोणत्या मैदानामध्ये, कुमठे नागाच्या मैदानामध्ये की तांदूळवाडी मैदानामध्ये? तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस आज कुमठे नागाचे येथे भव्यांदेव ओपनचं जंगी मैदान हे पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचं प्रथम पारितोषिक हे एक लाख रुपये, द्वितीय पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय पंचावन्न हजार रुपये, चतुर्थ पस्तीस हजार रुपये, पंचम पंचवीस हजार रुपये, सहावं पंधरा हजार रुपये, सातवं दहा हजार रुपये. आणि ह्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलला देखील बक्षिसे असणार आहेत. तर प्रथमला दहा हजार रुपये, द्वितीयाला सात हजार रुपये, तृतीयाला पाच हजार रुपये, चतुर्थाला चार हजार रुपये, पंचमला तीन हजार रुपये, सहाव्याला दोन हजार रुपये आणि सातव्याला दोन हजार रुपये अशी बक्षिसे असणार आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे आपल्याला P three live या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तसेच आज आपल्याला तांदूळवाडी येथे देखील आपल्याला एक मैदान पाहायला मिळणार आहे. तर ते कोणतं? तर आज तांदूळवाडी येथे भव्यांदेव ओपनचं जंगी मैदान एक पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचं प्रथम पारितोषिक हे एक लाख एक रुपये, द्वितीय एकाहत्तर हजार एक रुपये, तृतीय एकावन्न हजार एक रुपये, चतुर्थ एकतीस हजार एक रुपये, पंचम एकवीस हजार एक रुपये, सहाव्याला अकरा हजार एक रुपये, सातव्याला सात हजार एक रुपये अशी बक्षिसे आहेत. तर ह्या मैदानाचं देखील लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला पी थ्री या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या दोन्हीपैकी कोणत्या मैदानावर आपल्याला नाग्या पळताना दिसणार आहे? तर आपल्याला विठ्ठल नानांचा नाग्या हा शंभर टक्के ते नागाची कुमठे ह्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.